नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण लातूरमध्ये एका शेतकरी पुत्राला भेटतोय. ऍक्च्युली शेतकरी पुत्राला भेटण्याचं कारण असं आहे की शुभम जाधव म्हणून एक शेतकरी पुत्र आहेत, यांच्या काही अडचणी आहेत आणि हे सात तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत असं आपल्याला कळालं. तर आपण जाणून घेऊया की नेमकं हे उपोषणाला कशासाठी बसणार आहेत किंवा उपोषणाला बसण्याच्या पाठीमागे यांचे कारण काय आहे. शुभम साहेब, Police Star News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण जे सात तारखेला उपोषणाला बसणार आहे त्याचं नेमकं कारण काय किंवा तुम्ही उपोषणाला कशासाठी बसणार आहे?
मी शुभम बालासाहेब जाधव, राहणार कातूर, तालुका जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यात अं, जेवढ्या त्या अनेक अनधिकृत नर्सरी आहेत त्या संदर्भात मी उपोषणाला सात सात दहा दोन हजार चोवीस रोजी बसणार. कारण असं आहे की अं, अनधिकृत नर्सऱ्या ह्या लातूर जिल्ह्यात भरपूर आहेत आणि परवाना जी आहे नर्सऱ्या ती फक्त सात आहे लातूर जिल्ह्यात आणि ती शेतकऱ्यांना त्या नर्सऱ्याचा फायदा होऊ शकत नाही. म्हणजे रोप वगैरे घेतल्यानंतर त्याची पावती नर्सरीवाले देऊ शकत नाही आणि नर्सरीवाल्यालाच माहित नाही की रोपवाटिका जात कशी, बऱ्याच रो- नर्सऱ्यांना माहित नाही. मग ते शेतकऱ्यांना ते रोपवाटिका जी आहे ती घेतल्यानंतर ते पाच वर्षानंतर कळते की रोपवाटिका फेल आहे. त्यावेळी शेतकऱ्याला पाच वर्षानंतर नुकसान पटकावं लागतं आणि त्या शेतकऱ्यांना किंवा श- अं, आपल्या शासनाचे अनुदानाचा रोप वगैरे असतात ना, त्याचा लाभ होऊ शकेल. हा.
बरोबर. या संदर्भामध्ये नेमकं तुम्ही कृषी विभागाकडे काय मागणी केली?
मी सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला होता की नर्सरीवर कारवाई करण्यासाठी. तर आज दोन महिने झालं, अद्याप मला एकदम कसलीही अं, ते तक्रार म्हणजे कसली अं, लिखित मला स्वरूपात मला मा- ही दिली ते कारवाई केलेली आहे नाही असं काही मला दिले नाही आणि मला टाळाटाळ करतात. त्याच्यामुळे मी सात दहा दोन हजार चोवीस रोजी मी उपोषणाला बसणार आहे उपविभागीय अधिकारी कार्यालय.
बरं, मागणीसाठी तुम्ही अर्ज कुणाकडे केला होता?
अं, मी मागणीसाठी उपविभागीय कार्यालय, विभागीय सहसंचालक कृषी विभाग, जिल्हा परिषदचे अं, कृषी अधिकारी आणि कृषी अधीक्षक कार्यालय, चार जणांना मी सगळ्यांना मागणी केली. पण कसल्याही अद्याप चार दिन करून आम्हाला माहिती अं, अं, लेखी स्वरूपात मला माहिती नाही आली. आणि कोण अं, मी जर ऑफिसमध्ये गेलो नंतर टाळाटाळ करतात.
म्हणजे आपल्यासोबत जे काही शेतकरी पुत्र शुभम जाधव म्हणून आहेत यांचं म्हणणं असं आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जे काय अनधिकृत आणि बेकायदेशीर नर्सरी आहेत या नर्सरीच्या संदर्भामध्ये कृषी विभागाकडे यांनी माहिती मागवण्याचा प्रयत्न केला. साधारणतः यांनी यांच्यासोबत काय ते वशी वगैरे आहेत ते आपल्या कृषी विभागाकडे त्यांनी दिलेले आहेत, परंतु त्यांना कृषी विभागाकडून कसल्याही प्रकारची दाद मिळाली नाही किंवा त्यांना त्यांनी माहिती दिली नाही. त्यामुळे ते सात दहा दोन हजार चोवीस रोजी लातूर जिल्ह्यातील कृषी विभागासमोर उपोषणाला बसणार आहेत अशी त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. मी Manish Hazare, Police Star News, Latur.